badlapur च्या जिमखाना क्रीडा संकुलात पार पडलेल्या 54व्या वरिष्ठ गट महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद व्हॉलीबॉल स्पर्धा 2023च्या महाअंतिम सामन्यात पुरुष गटात मुंबई सिटी संघाने दणदणीत विजय मिळवला. नागपूर विरुद्ध मुंबई सिटी या अटीतटीच्या सामन्यात मुंबई सिटी संघाने बाजी मारली, तर महिला गटात नागपूर विरुद्ध पुणे अशी लढत झाली. यामध्ये नागपूर संघ विजयी ठरला. ठाणे व्हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक Kiranbhoir यांनी प्रथमच badlapur आत या राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन केलं होतं. राज्यातील संपूर्ण 36 जिल्ह्यातून आलेल्या स्पर्धकांचा यामध्ये सहभाग होता. या स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या खेळाडूंची राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धांसाठी निवड होणार असल्याने सर्वांच्याच नजरा या स्पर्धेकडे लागल्या होत्या. ही स्पर्धा एक प्रकारे राज्यातील खेळाडूंची निवड चाचणी असल्याने यातील अनेक खेळाडू आता राष्ट्रीय पातळीवर राज्याचं प्रतिनिधित्व करताना दिसण्याची शक्यता आहे. या स्पर्धेच्या महाअंतिम सामन्यासाठी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, कल्याण पश्चिमचे माजी आमदार नरेंद्र पवार, महाराष्ट्र व्हॉलीबॉलचे सचिव संजय नाईक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर यांच्यासह इतर मान्यवर आणि बदलापूरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दर्शन सोनवणे, ekmat news, badlapur.